तिने फक्त हो म्हणायचं. तिच्या इच्छांना जन्मच नाही मुळात. कारण ती नाही म्हणाली तर कोणाचं तरी मन दुखावेल. लहान मुलांची काळजी, घरातल्या वृद्धांची काळजी फक्त तिनेच करायची. तिची तब्येत बरी नसली तरीही जो जसं म्हणेल तसं हो म्हणत तिने फक्त शिक्कामोर्तब करायचा. तिला रजा नाही संसाराच्या नोकरीमधून. पत्नी म्हणून तिने मिरवायचा संस्कारी काचेतल्या बाहुलीचा साज आणि पदराच्या आड झाकून ठेवायच्या चार भिंतीतल्या कुरबुरी, गैरसमज आणि धाकापोटी झालेल्या इच्छांचा मृत्यू तिच्या पाणेदार डोळ्यांमध्ये आणि हसतमुख चेहऱ्यावर अतिथी देवो भव असं म्हणत तिने सांभाळायचा कंबर कसून कस जाईपर्यंत अतिथींचा मान, मर्जी आणि स्वखुशीने केलेला त्यांचा पाहुणचार. सांगते ना, तिने फक्त हो म्हणायचं. वेदनेच्या विश्वात असली तरीही सांभाळायची रीतभात, घराच्या उंबऱ्याचं हसू आणि उभं राहायचं मानापानाची अपेक्षा न करता आपल्याच माणसांच्या सर्व गोष्टींसाठी. तिने फक्त हो म्हणायचं. मनातल्या संवेदनांवर अलगद फुंकर घालून जाणीवेचा अंत होईपर्यंत, जाणीवेचा अंत होईपर्यंत तिने फक्त हो म्हणायचं, हो म्हणायचं.